नमस्कार, आपण पाहत आहात SBN Marathi आणि मी वैष्णवी जाधव. एक नजर टाकूया आजच्या हेडलाईन्सवर. हेडलाईन्स प्रायोजक Seva Sadan lifeline super speciality hospital. जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज. सांगली उत्पादन शुल्कच्या अर्थपूर्ण दुर्लक्षामुळे पोलीस मुख्यालयाच्या शेजारील राजरोस सुरू असणाऱ्या हॉटेल रत्नावर पोलिसांचा छापा. लाखो रुपयांची दारू केली जप्त. दिवसेंदिवस सांगली शहर वाहतूक शाखेचा कारनामा चव्हाट्यावर. अवैध वाहतुकीला प्रोत्साहन देत सामान्य वाहनधारकांना धरत आहेत वेठीस. कोकणासह सर्वत्र मुसळधार पावसाचा जोर कायम. नरसिंहवाडी दत्त मंदिर पाण्याखाली. घोटाळ्यातील आरोपी आमदार रमेश कदमांची खास बडदास्त. बीडमध्ये चौकशीसाठी आणलेले कदम लॉकअपऐवजी शासकीय विश्रामगृहात. आणि धुळ्यातील कुख्यात गुंड रफिउद्दीन शेख याच्या हत्येचा CCTV video social मीडियावर व्हायरल, पोलिसांवर संशय.